लोणा इंडस्ट्रीजच्या कंत्राटी कामगारांचे आमरण उपोषण, कंपनीत कायम करण्यासह पगारवाढ करण्याची मागणी. पाताळगंगा एम I D C परिसरातील लाडिवली गावाशेजारी असलेल्या लोणा इंडस्ट्रीजमध्ये पंधरा ते वीस वर्ष कंत्राटी पद्धतीने काम करणाऱ्या त्रेपन्न कंत्राटी कामगारांना लोणा कंपनीत कायम करण्यासह पगारवाढ तसेच इतर मागण्यांसाठी सतरा फेब्रुवारीपासून लोणा इंडस्ट्रीजच्या गेटसमोर बेमुदत आमरण उपोषण सुरू केले आहे. लोणा इंडस्ट्रीजमध्ये कंत्राटी पद्धतीने काम करणारे कामगार सतरा फेब्रुवारीपासून आपल्या कुटुंबियांसह लोणा इंडस्ट्रीजच्या गेटसमोर बेमुदत आमरण उपोषणास बसले आहेत. राकेश खराडे, संवाद मराठी लाईव्ह, रसायनी.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.